आपने जो ठान लिया था उसे हासिल करने के लिए आपका जिद्दी दृष्टिकोण और जुनून बहुत उल्लेखनीय और वास्तव में प्रेरणादायक है. जालना विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय व लढवय्ये आमदार माननीय श्री कैलासजी गोरंट्याल यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार कैलास गोरंट्याल मित्रमंडळ, जालना विधानसभा मतदारसंघ. जालना विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार कैलासजी गोरंट्याल यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा महिला व बाल रुग्णालयात दिनांक नऊ एप्रिल मंगळवार रोजी सकाळी फळ वाटप करण्यात आले. मंठा रोडवरील महेश भवन येथे सकाळी साडेदहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत कार्यकर्ते, पदाधिकारी व जनतेच्या शुभेच्छांचा आमदार कैलासजी गोरंट्याल यांनी स्वीकार केला. आमदार कैलास गोरंट्याल यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाभरातून विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.